महायुतीचे सर्व प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळात या पत्रकार परिषदेला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू उपस्थित आहेत, त्याबद्दल मी महायुतीच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
साहेब, आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बाळा थोरात, पुनः अरुण थोरात, काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख मनोजजी सासे साहेब, त्याचप्रमाणे तिन्ही पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतोय. मागे आपण गेल्या 6 तारखेला मी आपणासमोर एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काय माझ्या मनामध्ये असणारी खदखद मी व्यक्त केली होती. ही भिवंडी लोकसभेची सीट शिवसेनेला का द्यावी आणि का मिळू नये हा माझा त्यावेळेचा उद्देश होता. त्यानंतर जी काय आमच्या पूर्ण भिवंडी लोकसभेची समज गैरसमज जी काय आमची भूमिका होती, आपल्या मीडियामार्फत हे सर्व माझं बोलणं अगदी मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेल्यानंतर त्याच रात्रीला मला साहेबांचा फोन आला आणि साहेबांनी सांगितलं मला, मारुती, जी तू भूमिका घेतलीस त्याचं कारण काय? मी ज्या गोष्टी मला ज्या साहेबांसमोर बोलायचं मी बोललो. शेवटी साहेबांनी मला समजवलं आणि सांगितलं, मारुती, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, मोदी साहेब हे यशस्वी पंतप्रधान आहेत आणि पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी मी स्वतः त्यांना 45+ असा अभिवचन दिलेलं आहे.
यशस्वी झालो, परंतु काही ठिकाणी जर पोहोचलं नसेल तर त्याचा पुन्हा आढावा घेऊन ती योजना अजूनही कंटिन्यू केंद्र सरकारने चालू ठेवलेली आहे. हवे तेवढे फंड्स त्या योजनेमध्ये आहेत. कुठं आपली यंत्रणा जर कमी पडली असेल काम करण्यामध्ये, ते योजना राबवण्यामध्ये, तर त्यासाठी आम्ही वेगळे आणखी प्रयत्न कसे करायचे ते पाहू. त्या लोकांपर्यंत पोहोचलो आम्ही. आमचा कार्यकर्ता शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी झालेला आहे, तेवढी आमची पक्षाची बांधणी आहे. आणि त्यामुळं लोकांचा जो विश्वास आहे तो भारतीय जनता पार्टी महायुतीवरती निश्चितपणाने आहे.